निर्माल्यातून खतनिर्मिती डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचा आदर्शवत उपक्रम. मालवण बंदर जेटीवर डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग यांच्या वतीने श्री गणेशोत्सवाच्या निमित्ताने निर्माल्यातून खतनिर्मितीचा आदर्शवत उपक्रम राबविण्यात येत आहे. श्री गणेशोत्सवामध्ये होणारे जलप्रदूषणावर आळा बसविणे आणि पर्यावरणाचे रक्षण करणे या उदात्त हेतूने निर्माल्यातून खतनिर्मितीसाठी डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या श्री समर्थ बैठकीतील शेकडो हात पुढे आले. गणपती विसर्जनाच्या ठिकाणी निर्माल्य टाकले जाते. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या श्री समर्थ बैठकीतील साधक ते निर्माल्य एकत्र करून त्याचे वर्गीकरण करतात व त्या निर्माल्यापासून खत निर्मिती करतात. हे तयार झालेले खत झाडांसाठी वापरण्यात येते. जणू जे निसर्गाकडून मिळाले ते पुन्हा निसर्गाला परत करण्याची ही प्रक्रिया म्हणावी लागेल. जिल्ह्याच्या विविध ठिकाणी हा उपक्रम श्री समर्थ बैठकीच्या माध्यमातून राबविण्यात येत आहे. या पर्यावरणपूरक शाश्वत उपक्रमाचे गणेश भक्तांकडून कौतुक केले जात आहे. मालवण बंदर येथील उपक्रमात या उपक्रमाचे जिल्हा संयोजक आशिष पाटील आणि साधक सुधीर धुरी यांनी या उपक्रमाविषयी नंबर वन Nirdhar न्यूजला माहिती दिली. पाहुयात काय म्हणाले जिल्हा संयोजक आशिष पाटील.
मालवण येथील बंदरावरती हा डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने खत निर्मितीचा साठी हा प्रयत्न चालू आहे. जे निर्मल्य असतं त्याचं साठवलं जातं आणि त्याचं वर्गीकरण करून या ठिकाणी या ठिकाणी निर्मल्य नानासाहेब धर्माधिकारींच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम केले जातात. कचरा कचरा स्वच्छता अभियान देखील राबवलं जातं. त्याचप्रमाणे हे एक मोठं काम शाश्वत, ज्याला पर्यावरणासाठी शाश्वत जे काम जे आहे ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. या सगळे जण जमलेले आहेत आणि ते एक हा जो निर्मल्य घेऊन त्याच्यातून शॉर्टिंग करून त्याच्या ते एकत्र करून ते खत निर्मितीसाठी हे सगळं प्रयत्न चालू आहेत. आपण इथल्या पदाधिकाऱ्यांकडून जाणून घेऊया या संदर्भातली माहिती.
हा अ, निर्माल्यापासून खत निर्मितीचा भाग अ, केला जातो आणि अ, याचा याचा उप- याचा उप- उपयोग आपण जर प्रतिष्ठान मार्फ मार्फत जी झाडं लावली जातात, सरकारी जागेमध्ये झाडं लावलेली जातात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी आपण याचा या खताचा वापर अ, करतो. आता अ, जे वेस्टेज जे प्लास्टिक असतं अ, समुद्राच्या आतमध्ये जातं किंवा या ठिकाणी सुद्धा अं, विघटन विघट विघटन होत नाही समुद्राच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यासाठी आपण ही हा प्रकल्प हा राबव राबवतो.
हं.
पाहुयात काय म्हणाले साधक सुधीर धुरी.
म्हणजे हा संपूर्ण जो हे निर्माल्य येतं इथे आपल्याकडे, ते सगळं निर्माल्याचं आपण इथे सॉर्टिंग करतो.
हं.
म्हणजे त्याच्यात दोरा जरी असला तरी तो बाजूला काढला, तो याची काडी असली आगपेटीची तरी ती बाजूला काढली जाते. आणि निव्वळ जे हे असतं निर्माल्य ते आपण याच्यात बैठकीच्या तिथे हे केलेलं आहे. त्याच्यासाठी कुंड, त्याच्यात ते शेणखत, माती, हे शेणखत, माती, परत हे निर्माल्य असं करून तो खड्डा आम्ही पूर्णपणे पॅक करतो.
हं.
आणि ते जे खत निर्माण होतं ते आपल्या बैठकीच्या माध्यमातून आता साळेलला असेल, चिंदर बैठकीला असेल किंवा इतर गावराई बैठकीला असेल, तिथे ते खत आम्ही नंतर त्यांना सगळ्या झाडांना ते वापरतो. आणि ती झाडं एक सहा सात वर्षे झाली की सरकारकडे आपण ती टेकओव्हर करतो, म्हणजे सरकारच्या ताब्यात देतो ती झाडं.
बर
परत अशी दरवर्षी आपण झाडं लावत असतो अशा माध्यमातून.
बरोबर.
आता आम्ही बोर्डिंग ग्राउंड इथे झाडं लावली होती, ती आता सात वर्ष झाल्यानंतर ती टेकओव्हर केली.
हं.
साळेल स्मशानभूमी तिथेच लावली होती, ती सुद्धा आता टेकओव्हर केली.
स्मशान
आणि आता यंदा आम्ही दीडशे झाडं साळेल पूर्ण प्राथमिक शाळा साळेल येथे वनौषधी सगळी म्हणजे बऱ्या प्रमाणात
हं. हं, हं.
दुर्मिळ दुर्मिळ वनौषधी
दुर्मिळ अशी वनस्पती आपण तिथे लागवड केलेली आहे आणि त्याची सर्वच्या सर्व व्यवस्थित झालेली आहेत. आणि त्यांना आता हे खत आम्ही या गेल्या वर्षीचं खत यावर्षी घातलेलं आहे, समजलं की नाही.
हं, हं.
असा हा आपल्या डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने दरवर्षी हा कार्यक्रम आपण इथे घेत असतो.
हं.
आणि इतर बैठकी ज्या जिथे चालू आहे तिथे सुद्धा हे संकलन केलं जातं. आणि तिथून उद्या सकाळी साडेदहा वाजता ते सर्व सदस्य हा निर्माल्य घेऊन आपल्या तिथे येणार आणि तिथे परत त्याचं सॉर्टिंग होणार आणि मग सर्व एकत्र करून आम्ही ते तिथे खड्ड्यामध्ये त्याचं खत निर्मितीसाठी वापर करणार.
हं, हं. हं, हं. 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 ठीक आहे. सभा सगळेजण आहेत ते कुठल्या कुठल्या भागातून आहे ते?
हे मालवण शहर मालवण शहरामधले आहेत, नंतर देवबागमधले आहेत,
हे आपल्या मालवण शहर म्हणजे आपले जे श्री सदस्य सगळे
हां,
तारकर्लीमधले काही कोंबमधले आहेत,
तारकर्ली कट्ट्यावरचे असतील,
बरोबर
हडीमधले आहेत.
हडीमधले आहेत, असे सगळ्या ठिकाणचे लोक आहेत.
बरोबर. चालेल.
अशा प्रकारे राबविण्यात येणारा हा उपक्रम आदर्शवत आहे. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा तालुका अलिबाग यांच्या वतीने डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आध्यात्मिक बैठकीतून साधकांचे जीवन सुखमय बनविले जाते. आध्यात्मिक चौकटीत आणले जाते. अनेकांना या बैठकीतून मार्ग मिळतो. शिवाय सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून विविध उपक्रम राबविले जातात. महाराष्ट्रभर प्रतिष्ठानच्या वतीने अनेक ठिकाणी वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती केंद्र आदी समाजोपयोगी उपक्रम राबविले जातात. यात काही महिन्यापूर्वी विविध सामाजिक ठिकाणी स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यात मोठ्या प्रमाणात कचरा गोळा करून स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. हे अभियान कौतुकास्पद ठरले. श्री गणेशोत्सवात निर्माल्यातून खतनिर्मितीद्वारे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने सामाजिक कार्यातून आदर्श निर्माण केला. Number one Nirdhar news, Malvan.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. प्रिझिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Prisium furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.